श्रीराम. तर आपण 138वा श्लोक बघूया. भ्रमे नाढळे वीत ते गुप्त झाले, जीवा जन्म दारिद्र्य टाकून आले. देह बुद्धीचा निश्चयो ज्या टळेना, जुने ठेवणे मीपणे या कळेना. श्रीराम. देहबुद्धीमुळे माणसाच्या बुद्धीमध्ये भ्रम निर्माण होतो. हिताचे काय आणि अहिताचे काय हे कळेनासे झाले आहे. यातूनच पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो. यालाच समर्थ जन्मदारिद्र्य म्हणतात. देहबुद्धीमुळे स्वतःला जीव समजून माणूस पुनर्जन्माचे दारिद्र्य स्वीकारतो. त्यामुळे आत्मस्वरूपाची जी पुरातन संपदा तो गमावून बसतो. वस्तुतः भारत ही धर्मभूमी आहे. अनेक आधुनिक विचार प्रवाह देहबुद्धीची जोपासना करणारेच आहे. नट नट्या, क्रिकेटर, भ्रष्ट पुढारी हे देहबुद्धी असलेल्या माणसाला आकर्षित करतात. श्रीमद दासबोधामध्ये समर्थ म्हणतात, देह मी वाटे जया नरू, तो जाणावा आत्महत्यारा, देहाभिमाने येरझारा, भोगिल्याच भोगी. चार वर्ण, चार आश्रम, चार पुरुषार्थ आणि चार योग हे आपले जुने ठेवणे आपल्या अहंकारामुळे आपण नाकारले. आपण आपली जुनी गुरुकुल पद्धती टाकून दिली. पूर्वजांनी दिलेला त्याग आणि प्रेमाचा वारसा आपल्याला पुन्हा जतन करावा लागेल. हे जुने ठेवणे पाहण्याची दृष्टी संत आपल्याला देतात. जय जय रघुवीर समर्थ.